हॅलो एव्हरीवन, तर आज आहे तारीख 26 आणि तुम्हाला माहीत आहे आज आम्ही जाणार आहोत कोल्हापूर. सकाळी उठली, इतकी कंबर लागली आहे माई, काय सांगू, भल्ली दुखून राहिली, काय काही सुचून नाही राहिलं. आताच गुरुले सोडलं, 5 वाजताचीच गाडी आहे. सांगा, केसाले टचअप करायचं राहिलं आहे, बुटीकवाली जोडून आणा, ड्रेसही आणायचा राहिला आहे, माझी साडी आणायची राहिली आहे. आता आता गुरुले सोडलं, स्वयंपाक एक झाला, भाजी पोळी केली. आता पहिले जातो, टचअप करतो केस. अरे देवा, आम्ही आलो आता कठोरा नाकाच्या ग्लॅमर सलूनमध्ये. एक इथे ब्रांच आहे, एक कॅम्पवरी ब्रांच आहे. आज आम्ही इथे आलो. आज आली <clears throat> glamour सलूनमध्ये. नेहमी मी कॅम्पच्या तिथे करत असते. यंदा मी आता कठोरा नाका, आमच्या इकडे कठोरा नाका रोड, जिजाऊ बँकेच्या वरती, तिथे आम्ही आता आलो आहोत. केस करायसाठी टचअप केलं आणि छान एक कट केली. माझी केस खूपच पातळ आहे, भल्ला प्रॉब्लेम होते, भल्लाच विचारूच नका. पण त्यांनी मस्त हेअर कट वगैरे करून दिली. आता काही ना काही नवीन नवीन ट्राय करत जाऊ. त्यांच्याकडे सगळंच होते, मॅनिक्युअर, पेडिक्युअर, फेशियल वगैरे सगळं. बघा समोरचं किती छान वाटत आहे आणि छान हेअरकट केली. हां, इकडे चला. आता माझी छान हेअर कट केली त्यांनी, पाहिली तुम्ही. आता बापा, आता जा लागते भारतीकडे, माझी साडी आणाले. काय 2 वाजून आले, 5 वाजताची गाडी, जेवण नाही केलं अजून. सांगा काय करू काय माहीत. चला आता फटकन. चला, आता आम्ही आलो भारतीच्या इथं. 3 वाजून राहिले. सांगा, 5 वाजताची गाडी, तुम्ही गाडी तर बुक करा पहिले. 5 वाजताची गाडी आहे, 5 वाजताची गाडी आहे, तुम्ही करून राहिले फक्त. बुक तर काही केलीच नाही अजून.
पेक्षा थोडी ना.
बघा, भारतीने किती सुंदर आउटफिट शिवलं आहे. हे ब्लाऊज आहे आणि हे सुंदर असं त्याच्यावरचं जॅकेट आहे. जॅकेट पॅटर्नच शिवलं मी. म्हटलं मला असं ते येलो कलरचा जो होता ना, त्या टाईपचा.
याचा कॉलर आहे याला.
आणि हा, याला एक कॉलर आहे. हा, त्याला नव्हती वाटते ना?
नाही, तो सिम्पल आहे. हा कॉलरचा आहे.
एक कॉलर. कॉलर आणि ही सुंदरशी साडी आहे पिंकवाली.
साडी.
बेबी पिंक येते आहे ना, बेबी खूप सुंदर. तिने बघ किती छान हे केलं. ही आमची भारती,
आहे.
खूप सुंदर शिवलं. आणि हा तिचा पास लाग सगळं काही ते शिवते. तिला फक्त सांगा लागते, भारती मी चालली, ते बरोबर शिवून देते. तिने एक छान धोती पॅटर्नही शिवलं आहे, पण मी अजून घातलं नाही ते धोती पॅटर्न. खूप सुंदर हा धोती पॅटर्न दाखव. अरे, टेलरच्या घरी तसंच असते, बुटीकवालीच्या घरी. हे बघ, असं तिने एक धोती पॅटर्न शिवलं छान, पण मी अजून घातला नाही हा.
थोडं वेस्टर्न प्लस इंडो वेस्टर्न आहे हे.
घालून मी एक चांगलं.
Indo western.
Indo western.
छान शिवला तिनं आणि याच्यावरचा ब्लाऊज घरीच आहे लागेल तर.
ते ब्लाऊज दुसऱ्या त्याच्यावर.
दुसऱ्याच विचार सगळ्याच नाही, मी घेऊन जातो ना, मी घालून ना, मी एका कार्यक्रमात घालून.
आणि हे तुझ्याकडे.
अरे.
मी कार्यक्रमाला येऊ शकले नाही.
पण तू जेवलीस तर नाही, तू जेवली पण जेवण.
जेवण उधारीने येईल ना मग मी. तुला हे द्यायचं ना आलं होतं त्या दिवशी आणून ठेवलं किती दिवसाचं, म्हटलं आता हे आज येणार.
राहिलं हे तिला जेवायलाही बोलवलं होतं, सईच्या वाढदिवसालाही बोलवलं होतं ना, आली नाही तर तिने गालीच्या ठेवलं गालीच्या. घे बाई, तुझा हिशोब कर, जाऊ दे मुले.
हो, वेळ.
पटकन. हो. आणि हा नेकलेस घेतला बालाजीकडून आणि ते सगळे छान छान नेकलेस आहे रेंटने.
खाऊन घे चांगले, कपर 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 कपर.
पाळलं यायनं मले पाळलं. भर राजकमल चौकात महानगरपालिकेच्या समोर मले पाळलं यायनं आज. माई इन्सल्ट केली, इन्सल्ट झाली माई. तिसऱ्यांदा पाळलं तुम्ही मले. हा एक वेळा त्या चौकात पाळलं या इकडच्या डफरींच्या. एक वेळा पाय मोडला होता, आठवत तुम्हाला?
कुठं व?
नांदगाव, नांदगाव पेठच्या तिथं पाडलं. आज मला भर चौकात पाडलं. हा तो मागून येऊन लागला ठोस मारायला. राहिलं असतं माया कोल्हापूरला जायचं.
तुले पाळलं ते दिसून राहिलं. तो मग गाडीच्या समोरून एकदम ब्रेक दाबून गेला समोर.
ते मला नका सांगू.
म्हणजे?
तुम्ही मला पाळलं ना बस.
लय शाक्ती आहे व तू, शाक्त्या तोंडाचे.
शाक्ती.
मग हम्म?
माहित आहे काय, हे माझ्यासोबत मगाशी भांडून राहिले होते.
हम्म.
पाळलं मले, पण मला नाही लागलं, त्यालाच लागलं.
काय प्लॅन होता इले पाडाचा आणि भर चौकात पाडलं मी इले. मग मग काय म्हणतो सांग आता. आणि बरं ते जाऊ दे, पाडलं तर पाडलं, मी त्याच्यासोबत भांडून राहिलो आणि हे मस्त गाडीवर बसून तिथं म्हटलं उभी पडून पडलं, उभी किबी झाली असं काही नाही, मस्त टप्पू टप्पू जेवणी बसून तिथं. आणि मग मला अहो काय मला हात द्या म्हणे, सांगा हात द्या, थांबले होते तिथे हे.
माझा पाय फसला तर मी चक्क्यात. माझ्या चक्क्यात माझी सँडल दाखवत चालली होती. हे पाय, हे पाय सँडल दाखव, सँडल. हे पाय, हे हे. चालले मोठे. मी बाबालाच सांगतो तुला.
बापा गप्प गप्प करीत खातो तू.
बाबा तुम्हाला कल्लाच करतो का?
हो काय, तर तुला विचारून नाही कोण राहिलं? हा.
जेवला, जेवलो, येतो.
डॉक्टरला कधी बोलवलं आपण? त्या गोळी कमजोर दिसायला ते तिला झोपून जाते.
मला का हॉर्न लावला? लावा, चष्मा लावते आता. मग नीरा मटकाचे काम आहे, नीरा मटकाचे. आमची गाडी आलेली आहे. चला, आम्ही आता चाललो कोल्हापूर आणि आता थांबली आहे ट्रॅव्हल्स ढाब्यावर. आता आम्ही जेवण करतो आणि निघतो. तर कसं वाटते माया व्लॉग्स, कसे वाटला माया हा वाला पण व्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.